आपला कॉम्प्युटर संच हा आहे आपल्या कॉम्प्युटरचा सेट. आपल्या कॉम्प्युटर संचातील घटकांची चार भागामध्ये विभागणी होते. Input devices, processing unit, output devices आणि power supply unit. Input devices हे कॉम्प्युटरला कच्ची माहिती आणि आज्ञा पुरवितात. यामध्ये कीबोर्ड, माऊस, माईक, स्कॅनर आणि कॅमेरा यांचा समावेश होतो. प्रोसेसिंग युनिटमध्ये सिस्टीम युनिटचा समावेश होतो. ही आहे सिस्टीम युनिटची समोरील बाजू आणि ही आहे सिस्टीम युनिटची मागची बाजू. सिस्टीम युनिटला पुस्तकी भाषेमध्ये सीपीयू असे देखील म्हणतात. इनपुट डिव्हायसेसकडून कच्ची माहिती व आज्ञा घेणे, कच्ची माहिती व आज्ञा स्वतःच्या मेमरीत साठवणे, त्या कच्च्या माहितीवर प्रक्रिया करून वापरकर्त्याला इच्छित असलेले उत्तर आउटपुट डिव्हायसेसला देणे हे मुख्य काम सिस्टीम युनिटद्वारे पार पाडले जाते. इतर सर्व घटकांच्या वायर्स यालाच या मागच्या बाजूने जोडलेल्या असतात. आउटपुट डिव्हायसेसमध्ये मॉनिटर, प्रिंटर आणि स्पीकर यांचा समावेश होतो. टचस्क्रीन सारखे काही उपकरणे इनपुट आणि आउटपुट या दोन्ही डिव्हायसेसचे काम करतात. कॉम्प्युटरला अखंड आणि स्थिर वीज पुरवठा करण्यासाठी यू पी एस आणि स्टॅबिलायझरची गरज भासते. पॉवर सप्लाय युनिट या विभागामध्ये U P S, stabiliser, inverter, spike guard यांचा समावेश होतो. या घटकांबद्दल आता आपण सविस्तर माहिती पाहूया. कीबोर्ड. कॉम्प्युटरच्या इनपुट डिव्हायसेसमध्ये सर्वात महत्त्वाचे इनपुट डिव्हायसेस म्हणजे कीबोर्ड. वेगवेगळ्या कामासाठी वापरली जाणारी जवळजवळ एकशे सहा किंवा त्याहीपेक्षा जास्त कीज म्हणजेच बटणे या कीबोर्डवर असतात. जनरल, एर्गोनॉमिक, नॅचरल, फोल्डेबल आणि लॅपटॉप कीबोर्ड असे काही कीबोर्डचे प्रकार आहेत. कीबोर्डची वायर सिस्टीम युनिटला मागच्या बाजूने जोडली जाते, ज्याची पिन पी एस टू किंवा यू एस बी प्रकारची असते. पी एस टू प्रकारची पिन सिस्टीम युनिटच्या मागच्या बाजूने जांभळ्या रंगाच्या पी एस टू सॉकेटमध्ये बसवली जाते. जर कीबोर्डची पिन यू एस बी असेल तर सिस्टीम युनिटच्या कोणत्याही यू एस बी सॉकेटमध्ये ही यू एस बी पिन बसवता येते. कीबोर्डच्या कीजबद्दल अधिक माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत.
माऊस. कॉम्प्युटरच्या इनपुट डिव्हायसेसमधील दुसरे महत्त्वाचे घटक म्हणजे माऊस. हे एक पॉइंटिंग उपकरण आहे. सपाट पृष्ठभागावर माऊस फिरवला असता त्याचा बाण मॉनिटरच्या स्क्रीनवर फिरतो. पूर्वीच्या माऊसमध्ये याप्रमाणे छोट्या बॉलचा वापर केला जायचा. हा माऊस सपाट पृष्ठभागावर फिरवत असताना त्यातील बॉल आतल्या आत फिरायचा, त्यामुळे त्याला जोडलेल्या दोन रिंग्स फिरायच्या. यावरून माऊसच्या इलेक्ट्रॉनिक सर्किटला माऊस कोणत्या दिशेने आणि किती फिरला हे समजायचे. पूर्वी या प्रकारचा माऊस हाताळत असताना बऱ्याच अडचणी यायच्या. पृष्ठभागावरील धूळ या बॉलला लागून ती माऊसच्या आत जायची आणि माऊस लवकर खराब होत असे. परंतु आता याप्रमाणे ऑप्टिकल माऊस उपलब्ध झालेले आहेत. या नवीन तंत्रज्ञानाच्या माऊसमध्ये पृष्ठभागावरील माऊसची हालचाल टिपण्यासाठी लाल रंगाच्या लेझर किरणांचा वापर केला जातो. हे माऊस वापरण्यामध्ये अगदी परफेक्ट आहेत. लॅपटॉपला माऊसच्या ऐवजी टचपॅड दिलेला असतो. यावर फक्त बोट फिरवले असता स्क्रीनवरील बाण फिरतो आणि माऊसच्या क्लिकच्या बटनाप्रमाणेच याला खालच्या बाजूने दोन बटन्स दिलेले असतात. माऊसच्या प्रत्यक्ष वापराबद्दल अधिक माहिती आपण पुढच्या प्रकरणात पाहूया. माईक. हे आहे मायक्रोफोन, ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये माईक असे म्हणतो. मॅग्नेटिक आणि कंडेन्सर या दोन प्रकारचे माईक कॉम्प्युटरला जोडले जाऊ शकतात. हे माईक कॉम्प्युटरला जोडण्यासाठी तीन पॉईंट पाच एम एम जॅक पिनची आवश्यकता असते. आपला आवाज डायरेक्ट कॉम्प्युटरमध्ये देण्यासाठी आपण या माईकचा वापर करू शकतो. मॅग्नेटिक माईकचा आवाजाचा दर्जा उत्कृष्ट असतो, तर कंडेन्सर माईकची सेन्सिटिव्हिटी उत्कृष्ट असते. स्कॅनर. आपण दिलेले चित्र स्कॅन करून कॉम्प्युटरमध्ये घेण्यासाठी स्कॅनरचा वापर होतो. स्कॅनरचे दोन प्रकार पडतात, एक फ्लॅट बेड स्कॅनर आणि दुसरं म्हणजे हँड हेल्ड स्कॅनर. फ्लॅट बेड स्कॅनरला झाकण असते, जे उघडून आपल्याला हवे ते चित्र आपण त्यात पालथे ठेवून स्कॅन करू शकतो आणि हँड हेल्ड स्कॅनर हा हातात धरून वापरावा लागतो. हँड हेल्ड स्कॅनर आपण ज्यावरून फिरवू ती माहिती स्कॅन होते. Camera. Digital web camera. इंटरनेटवर व्हिडिओ चॅटिंगसाठी खास करून याचा उपयोग होतो. याची पिन देखील यू एस बी प्रकारचीच असते. यामध्ये फोटोग्राफ किंवा व्हिडिओ साठवण्याची कोणतीही सोय नसते, म्हणजेच याला स्वतःची मेमरी नसते. इतर डिजिटल कॅमेऱ्यांच्या तुलनेत वेब कॅमेऱ्याची किंमत सर्वात कमी असते. त्यानंतर डिजिटल फोटो कॅमेरा.
उच्च प्रतीचे छायाचित्रण या कॅमेऱ्याच्या साहाय्याने करता येते. काढले गेलेले छायाचित्र साठवण्याची मेमरी कार्डची सोय यामध्ये असते. यातील मेमरी कार्ड कॉम्प्युटरला जोडून किंवा प्रत्यक्षात यू एस बी केबलद्वारे कॅमेरा कॉम्प्युटरला जोडून यात काढलेले फोटोग्राफ्स आपण कॉम्प्युटरमध्ये घेऊ शकतो. त्यानंतर व्हिडिओ कॅमकॉर्डर, उच्च प्रतीची व्हिडिओ शूटिंग करून यामध्ये असलेल्या कॅसेटमध्ये रेकॉर्ड करण्याची सोय असते. U S B, D V, H D M I या केबलद्वारे या प्रकारचा कॅमेरा कॉम्प्युटरला जोडला जाऊ शकतो. यातील व्हिडिओ कॉपी करण्याच्या प्रक्रियेलाच व्हिडिओ कॅप्चरिंग असे म्हणतात. मॉनिटर, हा आहे मॉनिटर. मॉनिटर हे सर्वात महत्त्वाचे आउटपुट डिव्हाइसेस आहे. सिस्टीम युनिटद्वारे दिले गेलेले चित्र मॉनिटरवर दाखवले जाते. मॉनिटरचे सी आर टी मॉनिटर आणि एल सी डी मॉनिटर असे दोन प्रकार पडतात. C R T monitor, C R T म्हणजे कॅथोड रे ट्यूब. यामध्ये चित्र दाखवण्यासाठी पिक्चर ट्यूबचा वापर केला जातो. हे मॉनिटर वजनाने जड आणि आकाराने मोठे असतात, परंतु किमतीने मात्र स्वस्त असतात. यांना वापरताना वीज जास्त प्रमाणात लागते. आणि L C D monitor, L C D म्हणजे लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. याच प्रकारात आता एल ई डी म्हणजेच लाईट इमिटिंग डायोड हे मॉनिटर देखील उपलब्ध झालेले आहेत. एल सी डी किंवा एल ई डी हे मॉनिटर आकाराने स्लिम आणि वजनाने हलके असतात. सी आर टी मॉनिटरच्या तुलनेत यांची किंमत जास्त असते, परंतु याला वीज फार कमी प्रमाणात लागते. मॉनिटरचे आकारमान हे त्याच्या कर्णाच्या लांबीवरून ठरविले जाते. यामध्ये स्क्वेअर आणि वाईड स्क्रीन असे दोन प्रकार आहेत. साधारणपणे मॉनिटरचे आकारमान पंधरा इंच, सतरा इंच, अठरा इंच, वीस इंच, एकवीस इंच याप्रमाणे असते. मॉनिटरवर चित्र तयार करण्यासाठी उभ्या आणि आडव्या ठिपक्यांचा वापर केला जातो. सर्वसाधारणपणे स्क्वेअर मॉनिटरवर या ठिपक्यांची संख्या दहाशे चोवीस बाय सातशे अडुसष्ट इतकी असते. तेच वाईड स्क्रीन मॉनिटरवर या ठिपक्यांची संख्या चौदाशे चाळीस बाय नऊशे एवढी असते. मॉनिटरकडून सिस्टीम युनिटला जोडल्या जाणाऱ्या केबलला व्ही जी ए केबल असे म्हणतात, ज्याला पुढे व्ही जी ए कनेक्टर असतो.
प्रिंटर. कॉम्प्युटरवर तयार केलेल्या माहितीची कागदावर प्रिंट काढण्यासाठी प्रिंटरचा वापर केला जातो. प्रिंटरचे मुख्य तीन प्रकार आहेत: dot matrix printer, laser printer आणि इंकजेट प्रिंटर. डॉट मॅट्रिक्स प्रिंटरमध्ये रिबन आणि प्रिंटिंग हेडचा वापर केला जातो. हा प्रिंटर वापरण्यास स्वस्त, परंतु इतर प्रिंटरच्या तुलनेत डॉट मॅट्रिक्स प्रिंटरची छपाई ही साधारण असते. लेझर प्रिंटर यामध्ये टोनर वापरला जातो, तसेच लेझरचा किरण आणि हीटर वापरला जातो. याची छपाई उत्कृष्ट दर्जाची असते, म्हणूनच प्रिंटिंग क्षेत्रामध्ये लेझर प्रिंटर प्रामुख्याने वापरले जातात. उत्कृष्ट आणि वेगवान छपाई यामुळे लेझर प्रिंटर कार्यालयात देखील वापरले जाऊ लागले आहेत. इंकजेट प्रिंटर या प्रिंटरमध्ये प्रिंट काढण्यासाठी चार रंगाच्या लिक्विड शाईचा वापर केला जातो. सायन म्हणजे निळसर, मॅजेंटा म्हणजे लालसर, येलो म्हणजे पिवळसर आणि ब्लॅक म्हणजे काळसर या चार रंगाच्या शाई यात असतात. ज्या डब्यामध्ये ही शाई भरलेली असते त्यांना कार्ट्रिज असे म्हणतात. फोटोग्राफिक रंगीत प्रिंट घेण्यासाठी प्रामुख्याने इंकजेट प्रिंटरचा वापर केला जातो. इतर प्रिंटरच्या तुलनेत या प्रिंटरची शाई ही महाग असते. हा प्रिंटर सतत वापरात ठेवावा लागतो, नाहीतर याच्या कार्ट्रिजमधील शाई सुकते आणि हा प्रिंटर व्यवस्थित प्रिंट देत नाही. मोठमोठे डिजिटल फ्लेक्स बोर्ड प्रिंट करण्यासाठी देखील इंकजेट प्रिंटरचा वापर केला जातो. स्पीकर हे आहेत कॉम्प्युटरचे स्पीकर. यामध्ये two channel stereo speaker, two channel two point one stereo woofer system, two channel four point one woofer system आणि six channel five point one Dolby speakers असे प्रामुख्याने चार प्रकार पडतात. स्टेरिओ स्पीकर्सला कॉम्प्युटर जोडण्यासाठी एकच तीन पॉईंट पाच एम एम जॅक पिन असते, परंतु फाईव्ह पॉईंट वन स्पीकर सिस्टीममध्ये कॉम्प्युटरला जोडण्यासाठी थ्री पॉईंट फाईव्ह एम एमच्या तीन पिना असतात. Five point one Dolby system ही सहा चॅनलची असते. प्रत्येक चॅनलचा आवाज हा कॉम्प्युटरमधून वेगवेगळा निघून सहा वेगवेगळ्या स्पीकरद्वारे आपल्याला ऐकवला जातो. यामध्ये front left, front right, front centre, rear left, rear right आणि फ्रंट वूफर अशा सहा स्पीकरचा समावेश होतो. वूफरचा आकार हा मोठा असतो आणि इतर स्पीकर हे लहान असतात. वूफरमधून फक्त बासचा आवाज काढला जातो. प्रत्यक्ष पिक्चर थिएटरप्रमाणे डॉल्बी साऊंड सिस्टीमचा आनंद घेण्यासाठी यातील प्रत्येक स्पीकर ज्याच्या त्याच्या विशिष्ट जागी बसवणे हे अत्यंत आवश्यक असते.
इन्व्हर्टर. लोड शेडिंगच्या काळामध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर कॉम्प्युटरला वीज पुरवठा करण्यासाठी इन्व्हर्टरचा वापर केला जातो. वीज पुरवठा सुरळीत असताना इन्व्हर्टर त्यातील बॅटरी चार्ज करतो आणि वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर बॅटरीमध्ये साठवलेले विजेचे रूपांतर घरातील विजेच्या प्रमाणात करून पुढे वीज पुरवठा सुरू ठेवतो. बॅटरीमध्ये साठवली जाणारी वीज आणि महामंडळाद्वारे आपल्याला मिळणारी वीज यामध्ये फार मोठी तफावत असते. बॅटरीमधील वीज ही डी सी प्रकारची असते आणि त्याचे व्होल्टेज बारा किंवा चोवीस असते. तर आपल्या घरात पुरवली जाणारी वीज ही ए सी प्रकारची असते आणि तिचे व्होल्टेज दोनशे चाळीस व्होल्ट एवढे असते. इन्व्हर्टरला बॅटरी चार्ज करताना दोनशे चाळीस व्होल्ट ए सीचे रूपांतर बारा किंवा चोवीस डी सी मध्ये करावे लागते. तेच वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर बॅटरीमध्ये साठवली गेलेली बारा किंवा चोवीस व्होल्ट डी सीचे रूपांतर दोनशे चाळीस व्होल्ट ए सी मध्ये करावे लागते. म्हणूनच याला इन्व्हर्टर असे म्हणतात. तुम्ही जर कॉम्प्युटर इन्व्हर्टरवर वापरत असाल तर वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर वीज पुरवठा पुनर्स्थापित करण्यासाठी इन्व्हर्टरला काही क्षणांचा विलंब लागतो, परंतु त्या दरम्यान कॉम्प्युटर बंद होऊन पुन्हा सुरू होतो. यात कॉम्प्युटरच्या हार्डवेअरला धोका पोहोचण्याची शक्यता असते. यासाठी इन्व्हर्टरवर कॉम्प्युटर वापरत असताना कॉम्प्युटर रिस्टार्ट होऊ नये यासाठी विशेष रिबूटिंग केबल बाजारात मिळते, त्यावर आपले सिस्टीम युनिट जोडावे. यूपीएस. यूपीएस म्हणजे अनइंटरप्टेबल पॉवर सप्लाय, म्हणजेच खंडित न होणारा वीज पुरवठा. इन्व्हर्टर आणि यूपीएसचे कार्य सारखेच असते, परंतु यूपीएसला दिला जाणारा वीज पुरवठा चालू बंद झाल्यानंतर यूपीएसद्वारे दिला जाणारा वीज पुरवठा शंभर टक्के स्थिर राहतो. इन्व्हर्टरवर कॉम्प्युटर वापरण्यापेक्षा यूपीएसवर कॉम्प्युटर वापरणे केव्हाही सुरक्षित असते, कारण यात वीज गेल्या आल्यानंतर कॉम्प्युटर रिस्टार्ट होत नाही. आताच्या नवीन इन्व्हर्टरला यूपीएस मोड आलेला आहे. हा यूपीएस मोड ऑन करून तुम्ही त्या इन्व्हर्टरवर कॉम्प्युटर चालवू शकता. स्टॅबिलायझर. यूपीएस इन्व्हर्टरपेक्षा स्टॅबिलायझरची कार्यप्रणाली पूर्णतः भिन्न असते. वीज पुरवठा स्थिर ठेवणे आणि अखंड ठेवणे या दोन वेगवेगळ्या संकल्पना आहेत. आपल्या कॉम्प्युटरला दोनशे चाळीस व्होल्ट ए सी या प्रमाणात वीज पुरवठ्याची आवश्यकता असते. कधीकधी आपल्याला पुरविल्या जाणाऱ्या वीज पुरवठ्याची वीज दोनशे चाळीस व्होल्टच्या पातळीवरून कमी जास्त होत असते, म्हणजेच विजेची पातळी अस्थिर असते. विजेची पातळी किमान मर्यादेच्या खाली उतरली तर कॉम्प्युटर बंद पडतो आणि कमाल मर्यादेपेक्षा जास्त झाली तर कॉम्प्युटरमधील इलेक्ट्रॉनिक पार्टला धोका पोहोचण्याची शक्यता असते. यासाठी विजेची पातळी स्थिर राहणे हे अत्यंत आवश्यक असते.
वरून येणाऱ्या वीज पुरवठ्याची पातळी कितीही कमी जास्त झाली तरी पुढे स्थिर वीज पुरवठा करण्याचे काम स्टॅबिलायझर करत असते. जर तुमच्याकडील वीज पुरवठ्याची पातळी सतत अस्थिर असेल तर अशा वेळी स्टॅबिलायझरचा वापर करावा. Spike guard. महामंडळाद्वारे केला जाणारा वीज पुरवठा स्थिर आणि अखंड राहत असेल तर वीज पुरवठ्यामध्ये अचानक येणाऱ्या स्पाइकच्या धोक्यापासून कॉम्प्युटरला वाचवण्यासाठी स्पाइक गार्डचा वापर केला जातो. स्पाइक गार्ड हे एक्सटेन्शन बोर्डचे देखील कार्य करतात. System unit, monitor, speaker, printer, scanner या प्रत्येकाला एकाच वेळी वीज पुरवठा करण्यासाठी इलेक्ट्रिक बोर्डवर वेगवेगळ्या सॉकेटची आवश्यकता असते. जर तुमच्या इलेक्ट्रिक बोर्डवर एकच सॉकेट असेल तर अशा वेळी कॉम्प्युटर चालवण्यासाठी तुम्ही स्पाइक गार्डचा वापर करू शकता. स्पाइक गार्ड वापरताना त्यात अर्थिंगची जोडणी व्यवस्थित झालेली आहे किंवा नाही याची खात्री केल्यानंतरच आपला कॉम्प्युटर त्यावर सुरू करावा.